हाय शार्वी. तर शार्वीच्या पप्पांचा बर्थडे आहे, तर एक छोटासा सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि मी आणि शार्वी बनवते ग्रेटिंग तिच्या पप्पांसाठी. ग्रेटिंग बनवायचं ये ग्रेटिंग बनवायचं ना पप्पांना. तर शार्वी एक मोठा लेख लिहायला चालू केला आता ऑलरेडी आहे बघा, हातामध्ये वही पेन आहे. तर चला मग क्रिएटिव्ह थोडंसं काहीतरी करूया.
चलो.
ग्रेटिंग बनवते पापासाठी.
बाबा.
हां, पप्पाचा बर्थडे आहे ना. हा, शार्वीचं एक वेगळं ग्रीटिंग कार्ड चालू आहे तिकडे बनवण्याचं स्पेशल. बघा आमची शार्वीने मस्त असं ग्रीटिंगवरती काय तर मेसेज लिहिते, जे की पप्पाला पण कळणार नाहीये.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
अशा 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 अशी बोटू आहे. वाव,
Wow! Beautiful!
आणि करा, आणि करा. अभी इथे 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 इथे. आयशा. सो असं काहीसं ग्रीटिंग कार्ड आम्ही रेडी केलेलं आहे. आणि इकडे शार्वीने पापाचं चित्र काढलंय. है ना पिल्लू, पापाची ड्रॉइंग काढलं ना तू? पाठीमागे पापा आणि पुढे पापासाठी मेसेज.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
स्पेशल व्यक्तीचा बर्थडे म्हणल्यावर स्पेशल तर व्हायलाच पाहिजे. जी व्यक्ती कायमस्वरूपी आपल्या फॅमिलीसाठी झटत असते आणि माझा नवरा खूप आमच्यासाठी करतो, तर त्याचा बर्थडे स्पेशल हा झालाच पाहिजे. कारण की त्याच्या कधी लक्षातसुद्धा नसतं त्याचा बर्थडे. आणि ते तर मला काहीतरी स्पेशल त्याला गिफ्ट म्हणजे सरप्राईज द्यायचं आहे. आता ही शार्वी आमची काहीच करून देत नाही आहे, हिलाच सगळं सरप्राईज द्यायचं आहे पप्पाला. ठीक आहे, हिने हिचं सगळं सरप्राईज रेडी केलेलं आहे. आता मी थोडंसं काहीतरी करते सरप्राईज प्लॅन, तर ना ही पोरगी मला काहीच करून देत नाही. बघा हे असा अभ्यास चालू आहे. पप्पा माझे आहे, पप्पा माझे आहे.
बाबा,
कुणाचे आहे पप्पा?
हॅलो.
पप्पा कुणाचं आहे? माझं आहे का तुझं आहे?
पप्पा.
कुणाचं आहे पप्पा?
पप टू
बड्डे कुणाचा आहे?
टू नो.
ए बड्डे कुणाचा आहे? बड्डे कुणाचा आहे?
No no.
No no. अरे बापरे, असं करणार तू मम्माला?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
No no.
कुणाचा बड्डे ग?
No no.
Birthday कुणाचा आहे?
काय आहे?
पिल्ल्यान दिलंय बघते.
Happy birthday to love beautiful everything you. Happy birthday to you. इकडे छान छान.
एवढे सगळे गिफ्ट पप्पांना?
Thank you.
पिल्लू, एवढे सगळे गिफ्ट पप्पांना दिले तू?
मी घेऊन जाऊ माझे हे.
बापरे, पप्पाची तर मज्जाच आहे आज बर्थडेला.
Thank you, thank you
आणि तुझं गिफ्ट हे दे ना पप्पांना.
baby baby. हे दे ना, हे घे.
आमच्या पिल्लू काढून गिफ्ट पप्पा, शार्वीने गिफ्ट आणले तुम्हाला, दे पप्पांना.
Thank you. Wow wow, thank you, thank you.
पप्पांना उघडून बघा म्हणा.
उघडू हा बलून होय, बलून. काय ह्या काय पिल्लू काय? वाव पिल्लू ड्रेस. वाव पिल्लू छान आहे रे.
आवडला?
हम्म.
चला आता घाला. ये
वाव पिल्लू, वाव काय पिल्लू हे? वाव काय यार
सरप्राईज स्पेशल पर्सनसाठी है ना पिल्लू? स्पेशल पर्सनसाठी सरप्राईज.
पिल्ला काय पॅकिंग मध्ये पॅकिंग, पॅकिंग मध्ये पॅकिंग. नुसता छोटा बॉक्स नाही ना आतमध्ये पिल्लू.
हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you.
काय आज लई सेवा चालू आहे बाबा पोरगी. हा बघ
रोज रोज करणार पाहिजे. Thank you.
बघा पोरगी आमची क्युटी. हॅपी बर्थडे बोललीस का पप्पाला? Happy birthday.
तू पण खा, तू पण खा.
हा तुझ्याला खावा आता.
तू जरा, तू जरा.
सगळं पप्पाला द्यायचंय.
हम्म. तुला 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 घेऊन ये जा, चहा घेऊन ये जा बाहेर आहे, चहा जा, चहा घेऊन ये जा.
Thank you, happy birthday पिल्लू. टिकूला पप्पांना. हा आता आता आरती कर. हे घे, पकड पकड. हम्म.
Thank you.
हा, आता मिठाई चार पप्पांना, मिठाई चार.
हा.
हा, पप्पांना दे. ये बर्थडे बर्थडे निमित्त आम्ही चाललो आहे की इथे महादेवाच्या मंदिरला दर्शनासाठी. हे सुप्रसिद्ध मंदिर आहे वाघेश्वर मंदिर आणि इथे खूप आल्यानंतर छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. मंदिर खूप छान आहे. तर दर्शनासाठी आणि नेमकं आज चान्स भेटला यायला, खूप दिवसांनी तर जवळ असून आम्हाला यायला भेटत नाही.
हा, इकडे इकडे मला पकड.
अबे नमस्कार करायच्या देवबाप्पाला द्यायच्या. शार्वी नमस्कार कर.
नमस्कार. नंदी आहे आपला. तुला ओळखतात?
पिलू गणपती बाप्पा कुठे आहेत बघ, गणपती बाप्पा मोरया कुठे आहेत?
मोरे.
मोरया कुठे आहेत गणपती बाप्पा? हा
अहो, नंदी पण आहे.
इथे शिवतीर्थ पण आहे. शार्वी कोण आहेत ते? छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. बुबू चावते इकडे ये. बुबू चावते नाही जायचं घरी, जायचं परत येऊया आपण. शार्वीला आमच्या घरी यायचं नाहीये.
आता
पिलू रिटर्न येऊया आपण, परत यायचं नेक्स्ट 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 संडेला येऊ आपण आता, संडेला.
आपण नंतर या, नंतर या.
तर थोडं सरप्राईज द्यायचं आहे, तर ते डेकोरेशनचं सामान आणायला मी आता गेले होते. ऑलमोस्ट आकाश यायची टायमिंग झालेली आहे, माझी काहीच तयारी झालेली नाही आहे. त्याला थोडं सरप्राईज द्यायचं होतं, तर आता पटपट डेकोरेशनला घेते. स्ट्रेटच राहू दे ना बघा.
खाली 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 घ्या, मधल्या बलूनच्या लाईन घ्या.
तर असं काहीसं थोडंसं डेकोरेशन मी केलेलं आहे, कारण आकाशला जास्त डेकोरेशन केलेलं आवडत नाही. आणि नेमकं आता शार्वी झोपली, बरोबर बर्थडेच्या टायमिंगला शार्वी झोपली.
Happy
Wow.
Happy birthday to you.
त्याला गडबड होते.
अहो, तुम्ही परत एकदा त्यांना भरवा केक.
थांबा, थांबा, थांबा. सांगतो.
ए शार्वी,
इकडे बघ. शावी, इकडे बघा.
Thank you.
इकडे बघा. इकडे बघ, इकडे बघ.
दे पप्पांना दे. हा, काय आहे त्यात बघा.
अनुका बोल. वाव.
आयुष आयुष
नाही नाही, झालं झालं.
कुठे कोणत्या?
ते शार्वीने दिल्या बघ ते. ए बघ, हे हे शार्वीच आहे.
हे
हम्म.
ते बाबा.
हे आहे का?
हा, ते शार्वीने काढल्या आणि ते लिहिल्या शार्वीने बघ.